नमस्कार मैत्रिणींनो, प्रिया कलेक्शन मधून तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. डे नंबर 1 मध्ये घेऊन आली मी नंबर 1 साडी विचित्रा सिल्क, जे एकदम सुपर क्वालिटीची साडी येते, एकदम सॉफ्ट आहे आणि कपड्याला शायनिंग येईल आणि तुम्ही पैठणी घालणं बंद करतील इतकी सुपर क्वालिटीची साडी येणार आहे. पैठणीपेक्षा एकदम अप्रतिम लुक येते या साडीमुळे. तुम्ही जर पैठणी घालत एक विचित्रा सिल्क साडी घातली तर तुमची पैठणी घालायची इच्छा राहणार नाही. अशा अप्रतिम शायनिंग देणाऱ्या साड्या आहे विचित्रा सिल्क. एकदा तुम्ही ऑनलाईन मागवून बघा. नाशिकमध्ये राहत असाल तर एक तुम्ही 500 रुपये कुठे जात नाही आपले, ते एक साडी तुम्ही ऑनलाईन मागवून बघा, एक नंबर क्वालिटी. ती क्वालिटी मागवल्याशिवाय किंवा दुकानात व्हिजिट केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही ती क्वालिटी. पैठणीला पण मागे काढेल अशी क्वालिटीची साडी विचित्र म्हणजे विचित्र सिल्क. त्या विचित्र सिल्क मधले आपल्याकडे 135 कलर आहे, पण मी एवढे व्हिडिओ नाही का दाखवू शकत, 20-25 कलर तुम्हाला दाखवते. तर त्याच्यात पहिला कलर हा वाईन कलर, ज्याच्यात मला अप्रतिम रिस्पॉन्स आला, अप्रतिम. या कलरचे मी 1 लाख साड्या, एका कलरच्या 1 लाख साड्या विकून झालेल्या आहे. वाईन कलर अप्रतिम कलर, वाईन कलर. त्याच्यातला हा दुसरा कलर आहे, अप्रतिम कलर, ग्रे कलर आहे, आकाशी कलर आणि ग्रे कलर मिक्स कलर आहे, एकदम सुंदर असा कलर आहे. हा एक ऑरेंज कलर आहे, एकदम फ्रेश ऑरेंज कलर आहे. हा आकाशी कलर त्याच्यातला अतिशय सुंदर असा आकाशी कलर आहे. त्याच्यातला ब्लॅक तर खूपच सुंदर दिसतो. तुम्ही ही साडी वापरली तर तुम्ही दुसऱ्या साड्यांचा परत विषय घेणार नाही. अशी अप्रतिम साडी, एकदा ही साडी अंगावर घातली का दुसरी साडी घालायची इच्छा होणार नाही तुमची. हा असा राणी कलर आहे, रोज कलर, गुलाबाचा जो कलर असतो ना तो कलर आहे, एकदम अप्रतिम कलर आहे. हा कॉफी कलर आहे, अप्रतिम कलर, कॉफी कलर एकदम सुंदर दिसतो. हा रेड कलर आहे, एकदम सुंदर असा रेड कलर. हा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे, खूप चालतो हा पण कलर, खूप छान दिसतो. तुम्ही या साड्या जर वापरायला घेतल्या ना, दुसऱ्या साड्या तुम्हाला घालायची इच्छा होणार नाही. माझ्याकडे सगळ्या टीचर, डॉक्टर सगळ्या या साड्या वापरतात, पैठण्या साड्या त्या घेत नाही. पैठणीच्या रेटमध्ये या 5-10 साड्या येऊन जातात आणि घालायला सिंपल, आणि याची फॅशन कधीही जात नाही. सदाबहार गेल्या 50 वर्षापासून चालू आहे आणि पुढचे 50 वर्ष या प्लेन साड्यांची कधी न फॅशन जाणाऱ्या साड्या अशा आपल्याकडे एकदम कमीत कमी किमतीमध्ये भेटतात.
सुंदर कलर आहे, एकदम एकदम सुंदर सुंदर कलर आहे. हे एवढे मी तुम्हाला कलर दाखवले, आपल्याकडे तर खूप कलर आहे, एवढे व्हिडिओ मध्ये दाखवणं शक्य नाहीये. तुम्हाला जर अजून कलर बघायचे असेल तर शॉपला विजिट. आता तुम्हाला हे 10-15 कलर दाखवले, याच्यात आपल्याकडे 135 कलर आहे आणि क्वांटिटी माल भेटणार आहे. आपल्याकडे एक कलरच्या पण क्वांटिटी भरपूर स्टॉक असतो, आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून घेतो. क्वांटिटी मध्ये माल भेटणार आहे आणि प्राइस राहणार आहे फक्त 530 रुपये. आणि ऑल इंडिया डिलिव्हरी 40 रुपये, फक्त 40 रुपये तुम्हाला घरी साडी येणार आहे. आणि साडीची प्राइस फक्त 530 रुपये, एकदम कमी रेट आहे आणि क्वालिटीची साडी येणार आहे, रेट एकदम कमी येणार आहे. मैत्रिणींनो, उद्याचा व्हिडिओ अजून खास होणार आहे बरं का, म्हणून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाशिकमध्येच राहत असाल तर शॉपला एकदा व्हिजिट करून आपली खात्री करा. धन्यवाद.